पुरंदराची ख्याती जुनी, स्वराज्यातला गड बहुगुणी. काय सांगू आता काय सांगू, सोनुरी अन जेजुरी दोन्ही बाजूनी, अन मधून वाहते कऱ्हा नदी लय प्रेमानी.
शिवछाव्याचा जन्म होई या गडावरी, शिंग तुताऱ्या गरजत उठती वाऱ्यावरी. नावतयाचे ठेवी शिवा, नावतयाचे ठेवी शिवा, राजे संभाजी, अहो राजे संभाजी, चाले तुमची पालखी, शंभू राजे छत्रपती, चाले तुमची पालखी, ध्वज गगनी डोलती, चाले तुमची पालखी.
छत्रपती संभाजी महाराज हे मला कायम असं वाटतं की अनेक इतिहासकारांना किंवा कादंबरीकारांना पडलेलं कोडं जरी असलं तरीसुद्धा ते या महाराष्ट्राला पडलेलं एक सुरेख स्वप्न होतं. इतक्या लढाया लढूनही एकही लढाई न हरलेले छत्रपती. अवघ्या बत्तीस वर्षांच्या कालखंडामध्ये नखशिखा, नायिकाभेद, बुधभूषणम, सातशतक असे ग्रंथ लिहिणारे संभाजी छत्रपती, धर्मासाठी बलिदान देणारे संभाजी छत्रपती. एकाच वेळी पाच आघाड्यांवर कसं लढायचं असतं, जे रोजच्या आयुष्यात आपण अनेक आघाड्यांवर लढत असतो, ते एकाच वेळी पाच आघाड्यांवर लढूनही त्यात निर्विवाद यश मिळवणारे संभाजी छत्रपती होते. त्यामुळे अशा अनेक गोष्टी संभाजी महाराजांच्या ज्याचा आजच्या पिढीला फायदा होईल.
या पालखी सोहळ्यामध्ये हजारो नव्हे, लाखो नव्हे, करोडोंच्या संख्येने सामील व्हा.
तुमची पालखी, ध्वज गगनी डोलती, ध्वज.